JEE, नीट, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
संविधानाचे कोणतेही नियम पाळले जात नाहीत. संविधानाने घातलेले नियम पायदळी तुडवण्याचे काम सरकार करीत असल्याचा गंभीर आरोप कॉम्रेडचे धनाजी गुरव यांनी केला आहे.
ही <clears throat> लोकसभेची निवडणूक ही सर्वसाधारण निवडणूक नाही असं आम्ही सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांना सांगतो आहोत. याचं कारण असं आहे की 2014 साली जेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारानं चालणारं भाजपचं सरकार सत्तेवर आलं आणि पूर्ण बहुमतानं सत्तेवर आलं, तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांनी संविधानाचे कोणतेही संकेत पाळलेले नाही. म्हणजे प्रत्यक्ष संविधान पुन्हा दिल्लीमध्येच राजधानीमध्ये जाळलं जातं, त्याचे व्हिडिओ केले जातात आणि ते सगळ्या देशभर पसरवले जातात संविधान जाळण्याचे व्हिडिओ, पण ज्यांनी जाळले त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. त्यानंतरच्या काळामध्ये संविधानानं सांगून दिलेले किंवा मार्गदर्शक ठरवलेली तत्व कुठलीही पाळली गेलेली नाही. सगळ्यात महत्त्वाचं एक उदाहरण हे 2019 नंतर घडलेलं आहे. ते असं आहे की या देशाचा प्रधानमंत्री असताना संविधानानं सांगितलेल्या तत्वाच्या विरोधामध्ये जाऊन राम मंदिराची पायाभरणी करतो, पूजा करतो. हे भारतीय संविधानाला मोडून काढण्याचं महत्त्वाचं लक्षण आहे. म्हणजे याच्या अगोदर जेव्हा सोरटी सोमनाथचं जीर्णोद्धार झाला त्यावेळेला तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद हे जीर्णोद्धाराच्या नंतर पूजा करण्यासाठी सोरटी सोमनाथला जाणार होते. ते राष्ट्रपती असल्यामुळं ते राष्ट्रपती म्हणून जाऊ शकत नाहीत असं त्यावेळच्या प्रधानमंत्री नेहरूंनी त्यांना लेखी स्वरूपामध्ये कळवलं होतं.
तुम्ही संविधानाची पोस्ट सांभाळत आहात, अशा वेळेला भारतीय संविधान जे पदावर व्यक्ती आहे त्यांनी कुठल्या एका धर्माचा पूजा अर्चा करणं, विधी करणं हे संविधानाला अपेक्षित नाही. त्यामुळे तुम्हाला जायचं असेल तर राष्ट्रपती नाही, व्यक्ती म्हणून तुम्ही जा, असं त्यावेळी लेखी स्वरूपामध्ये चर्चा झाली होती. हे एक संविधानाचा सन्मान करणारी प्रक्रिया घडलेली असताना आपल्या देशामध्ये आज मात्र एका रामाच्या, एका धर्माच्या मंदिराची पूजा करण्यासाठी प्रधानमंत्री स्वतः बसतात. त्यांच्याकडं त्या पद्धतीनं पूजा अर्चा करण्याचे काही अधिकार आहेत असं पण नाही, ते प्रधानमंत्री म्हणून बसतात. हे संविधान मोडीत काढण्याचं लक्षण आहे. दुसरा भाग असा आहे की भारतीय संविधानाला या देशातल्या सगळ्या कष्टकऱ्यांच्या विकासाचे कल्याणकारी राज्याची संकल्पना अपेक्षित आहे. पण जेव्हापासून भारतीय जनता पक्ष सत्तेवर आला, सगळ्या प्रकारचे कल्याणकारी कार्यक्रम त्यांनी बंद करायला सुरुवात केली. शाळा बंद करायला सुरुवात केली, दवाखाने बंद करायला सुरुवात केली, जिथं राखीव जागा आहेत त्या भरायच्या नाहीत अशी सुरुवात केली. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये निवडून येणाऱ्या ज्या बॉडीज आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आपण म्हणतो, आणि ज्याला लोकसभे इतकीच महत्त्व राजीव गांधी असताना त्यांनी कायदा करून दिलं आणि ही दुसरी लोकसभा असं सांगितलं, ती जिल्हा परिषद असेल, तालुका पंचायत असेल किंवा नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकांच्या मध्ये ओबीसींची संख्या किती ह्या एका मुद्द्यावर ह्या सगळ्या निवडणुका त्यांनी थांबवलेल्या आहेत. म्हणजे कल्याणकारी राज्यव्यवस्था नाकारायची, देशामध्ये राखीव जागा भरायच्या नाही आणि तिसऱ्या बाजूला सगळ्या सोयी सवलती नाकारायच्या, हे भारतीय संविधानाच्या विरोधातला व्यवहार ते सलगपणे करत आलेले आहे. याच्या अगोदरचे भाजपचे जे प्रधानमंत्री होते वाजपेयी, त्यांनी भारतीय संविधानाची समीक्षा करण्यासाठी समिती नेमलेली होती, पण ते फार पुढे जाऊ शकले नाही. ते आघाडीचं सरकार होतं. पण जेव्हा हे बहुमताचं सरकार निर्माण झालं, त्यांनी संविधान मोडीत काढायला सुरुवात केली असं आमचं मत झालेलं आहे. त्यामुळे हे जर परत सत्तेवर आले तर भारतीय संविधान हे ते नष्ट करतील, हे आरोप काल्पनिक नाही आहे. हा व्यवहार त्यांचा सांगतो. आणि दुसरं असं की ज्या संघटनेचं तत्वज्ञान ते अंमलात आणतायत ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संस्था आणि संघटना ही सुरुवातीपासूनच संविधानाच्या विरोधात आहे. त्यांचं असं म्हणणं होतं आणि ते जाहीरपणे आहे आणि लेखी आहे. त्यांचं जे मुखपत्र आहे पांचजन्य, त्यांच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं होतं की या संविधानामध्ये मनुस्मृतीचा समावेश केलेला नसल्यामुळे हे संविधान आम्हाला मान्य नाही.
तसंच हा जो झेंडा आहे हा 3 रंगाचा झेंडा आहे आणि 3 आकडा अशुभ असतो, म्हणून तिरंगा झेंडा सुद्धा आम्हाला मान्य नाही असं त्यांनी त्यावेळी जाहीरपणे मांडलेलं होतं. भारतीय संविधानानं संपूर्ण माणसांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क दिला, जाती व्यवस्था नाकारली, अस्पृश्यता नाकारली, स्त्री पुरुष भेद नाकारला आणि प्रत्येक माणूस कायद्यासमोर समान म्हणून सांगितलं. ही जी मूल्य व्यवस्था आहे, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, हीच मनुस्मृती नाकारत असल्यामुळं इथल्या RSSनं हे संविधान संविधान सभेमध्ये सुद्धा त्यांच्या लोकांनी विरोध करून नाकारलं होतं आणि लेखी स्वरूपामध्ये त्यांनी संविधान मान्य केलेलं नव्हतं. त्यांना धर्माच्या आधारावर, मनुस्मृतीच्या आधारावर हुकुमशाही आणायची आहे. म्हणून आमचा सगळ्या जनतेला आग्रह आहे की हे संविधान जर टिकवायचं असेल तर 2024 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराचे पक्ष आणि संघटना यांचा पराभव करणं आवश्यक आहे. बाकी मुद्दे महत्त्वाचे आहेत, ते आपण लढू आणि सोडवून घेऊ, पण ते लढण्यासाठी सुद्धा या देशामध्ये लोकशाही राहणं आवश्यक आहे, संविधान राहणं आवश्यक आहे. म्हणून सगळ्यात व्यापक आणि महत्त्वाची लढाई ही आता लोकशाही वाचवण्याची आणि संविधान वाचवण्याची असल्यामुळं बाकीच्या प्रश्नासाठी आपण लढण्यासाठी तयार राहू, पण आधी संविधान आणि लोकशाहीची लढाई लढूया एवढा आग्रह आम्ही सगळ्यांना करतो आहोत. एक तर संविधान वाचवण्याची पहिली तयारी जी आहे ती ही येत्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान विरोधी असलेल्या भाजपचा पूर्ण पराभव करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर संविधानाच्या विरोधात असलेल्या भाजपचे जे सहकारी संघटना आहेत, पक्ष आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये विचार केला तर शिंदे सेना असेल किंवा अजित पवारांचा पक्ष असेल आणि भारतीय जनता पक्ष यांची जी आघाडी आहे त्या आघाडीचा संपूर्णपणे पराभव करणं हे आपल्या दृष्टीनं आवश्यक आहे. आणि त्यानंतर जर खऱ्या अर्थानं संविधान वाचवायचं असेल तर प्रत्येक माणसानं जागृत झालं पाहिजे, आपले हक्क आणि अधिकार समजून घेतले पाहिजेत आणि ह्या देशाच्या निर्णय प्रक्रियेमधला आपला सहभाग हा जाणीवपूर्वक जाणतेपणे नोंदवला पाहिजे. म्हणजे देशाचा कारभार करत असताना शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करताना खूप तक्रारी केल्या जातात, शेतकऱ्यांना वाईट सवयी लावू नका असं म्हटलं जातं आणि भांडवलदारांच्या मात्र 16 लाख कोटी रुपयाची कर्जे माफ केली जातात. हे जर संपूर्ण जनतेनं समजून घेतलं तर आपण कोणाला निवडून देत आहोत? जे भांडवलदारांचं हित बघतात, जे अदानी अंबानींचं हित बघतात त्यांना आपण निवडून देतो. आणि राब राब राबणारा शेतकरी, रात्रंदिवस राबणाऱ्या शेतकऱ्याचं जेव्हा कर्ज मुक्त करण्याचा मुद्दा येतो त्यावेळी मात्र शेतकरी विरोधी, कामगार विरोधी भूमिका घेतल्या जातात. हे समजून घेऊन लोकांनी मतदान करणं आणि संविधानाचं महत्त्व समजून घेणं हा दुसऱ्या टप्प्यातला महत्त्वाचा भाग आहे.
त्यामुळं लांब पल्ल्यानं विचार केला तर संविधानामध्ये जी मूल्यव्यवस्था आलेली आहे ती मूल्यव्यवस्था ही खरं तर भगवान महावीरांच्या मूल्यांच्या आधारावरची आहे, गौतम बुद्धाच्या मूल्यांच्या आधारावरची आहे, शरण बसवण्णांच्या मूल्यांच्या आधारावर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी आज्ञापत्र काढली ती मनुस्मृतीच्या विरोधातली आज्ञापत्र आहेत, त्या आज्ञापत्राच्या आधारावरची आहे. तसं विचार केला तर जी आज्ञापत्र शिवाजी महाराजांनी काढली तीच आज्ञापत्र छत्रपती संभाजी महाराजांनी कोणताही बदल न करता लागू केली. त्यामुळे संविधानाचा पाया हा शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या आज्ञापत्रांच्या मध्ये आहे. तसाच तो नामदेव तुकोबांच्या विचारात आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारात आहे. त्यामुळे यांनी जे विचार मांडले या देशातल्या स्त्री शूद्राती शूद्रांच्यासाठी, दलित आदिवासींच्यासाठी, भटक्या विमुक्तांच्यासाठी, हे सगळे विचार संविधानाचा भाग आहे. त्यामुळं इथल्या राबणाऱ्या बहुजन समाजाला जर स्वतःचा मुक्तीचा मार्ग जर प्रबळ करायचा असेल आणि भौतिक विकासाचा मार्ग जर मोकळा करायचा असेल तर त्यांनी लांब पल्ल्यानं आपली मूल्यव्यवस्था समजून घेऊन संविधानाच्या रक्षणासाठी आणि स्वतःच्या मुक्तीसाठी सजग झालं पाहिजे, असं नक्कीच आग्रह करता येईल. त्यामुळं दोन टप्प्यात आपल्याला हे काम करावं लागेल. एक टप्पा राजकीय सत्तेतून संविधान विरोधी शक्तींना बाजूला खेचणं, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हिंदू महासभा, भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष यांना 24 साली निवडणुकीमध्ये लोकसभेच्या हरवणं आणि लांब पल्ल्यानं आपली मूल्यव्यवस्था जागृत करून आपले हक्क प्रस्थापित करण्यासाठी संविधान समजून घेणं, अशा दोन पल्ल्यानं आपल्याला जायला लागेल.
Laxman Patil, 7 Star News, Islampur.